म्हणजे हा जून तर पुढचा जून पेरूचे पैसे होणार. वीस रुपये किलो गेला तरीही पैसे होऊन जातील. म्हणजे माझ्या हिशोबाने एकरी तुम्हाला चार ते पाच लाखाच्या वर उत्पन्न व्हायला पाहिजे असं माझं वैयक्तिक. किती बी थर्ड क्लास बाजारात जाऊ द्या, फार एकदम दहा रुपयांनी जाऊ द्या, तरी बी एक एकराला पाच लाख रुपये खर्च वजा मिळणार म्हणजे मिळणार. मित्रांनो नमस्कार, मी Sureshghute, Graminwadi या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी यासाठी बनवतोय की मी जी पद्धत किंवा मी जो प्रयोग केला आहे शेतामध्ये तो तुम्हाला दाखवायचा आहे. बऱ्याचशा मित्रांना माहिती आहे, आता काहींना तो माहीत नाही किंवा जे माझे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांच्यापर्यंत पोहोचायचा आहे. कारण ज्याला फार छोटं क्षेत्र आहे, एकर, अर्धा एकर, दीड एकर, दोन एकर, त्यांच्यासाठी हा प्रयोग आहे. हा प्रयोग फार सुंदर आहे आणि पैसे कमवून देणार आहे. मला असं वाटतं कष्टाशिवाय कुठंच काही मिळत नाही. बिगर कष्टाचं तुम्हाला पाणीसुद्धा कोणी पाजत नाही. मला असं वाटतं प्रत्येक ठिकाणी कष्ट आहे. जर आपलं दीड एकर, दोन एकर, एक एकर भर वावर असेल त्याच्यामध्ये आपल्याला सगळं कष्ट करून काहीच उरत नाही दरवर्षी, आहे की नाही? खर्च, कष्ट, वरून नैसर्गिक आपत्ती काही ना काही आहे, पाऊस जादा कमी, धुकं पडलं, रोग आला, आहे की नाही? तर मी काय केलं माहिती आहे का, एक प्रयोग केला जो महाराष्ट्रभर सगळे शेतकरी करतात, बऱ्यापैकी जे हुशार आहेत, बरोबर, हुशार म्हणजे मी हुशार नाही, मी त्यांचं बघून शिकलोय, ते माझे गुरु इथं ज्यां ज्यांचं मी पाहिलंय. तर मी काय केलं माहिती आहे का, तुम्हाला लगेच दाखवतो. आता सांगण्यापेक्षा तुम्हाला ते कळल आणि सांगतो पण, आहे की नाही? तर चला कॅमेरामॅन आपला कॅमेरा इकडे फिरवा. हे बघा, हे आहे झेंडूचं पीक, बघितलं की मित्रांनो? इकडे करा, हे आहे कांद्याचं, सरळ खाली दाखवा. आणि झेंडू पण सुंदर आहे आणि कांदा पण सुंदर आहे. इथं बघा पेरू, दोन झेंडूच्या झाडामध्ये एक पेरू लावला, इकडे दाखवा, पलीकडे बी दाखवा तिकडं कॅमेरामॅन. हे बघा, आता पेरूला चार चार पाच पाच फुटवे आलेत आणि झेंडू पण चांगला आहे. तर अशा प्रकारे आपलं हे पीक, आता तीन पिकं घेतलेली आहेत. सगळ्यात पहिलं काय घेतलं आपण, पेरू लावला होता जूनमध्ये, सतरा जूनला पेरू लावला. त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर झेंडू लावला आणि एक पंधरा ते अठरा वीस दिवसापूर्वी आपण याच्यामध्ये कांदा लावला आहे. तीन पिकं झाले. ज्यावेळेस हा कांदा निघेल त्यावेळेस आपण याला भर लावणार आहेत पेरूला. आणि झेंडू तर मला वाटतं ह्या पंधरा वीस दिवसात किंवा दिवाळीनंतर आपण उपटून टाकणार आहेत. त्याच्यानंतर आपण इथं लावणार आहेत भेंडी, कांदा, भेंडी आणि पेरू. उन्हाळ्यात आपण भेंडी आणि पेरू ठेवणार आहेत. कांदा काढल्यानंतर पेरूला आपण खत भरणार आहेत आणि त्याचा भर लावून घेणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो तीन पिकं केलेली आहेत. तिन्ही पिकामध्ये मला वाटतं भरपूर फायदा आहे. आज झेंडू स सत्तर रुपयांनी काही गेला आणि सव्वाशे रुपयांनी काही गेला, भरपूर पैसे झालेत. अजून याचे भरपूर पैसे होणार आहेत. दिवाळीला मला वाटते दीडशे ते दोनशे रुपये किलो बाजार राहील, कारण सगळ्या बागा मी बघतो भरपूर ठिकाणी करप्या झाला आहे आणि सगळे फुलं डागी यायला लागले. आपले फुलं फार सुंदर येतात आणि आपले पैसे पण झाले. आता ह्या याचे कमीत कमी जेवढे पैसे होते ना तेवढा जरी खर्च झाला सगळा, खताचा, मजुरीचा, लागवडीचा, काढणीचा सगळा खर्च जाऊन झेंडू एकटा भागवणारी ही सत्य घटना आहे. दुसरी गोष्ट, कांदा निघेल. कांदा काही नाही तरी ह्या सव्वा एकरामध्ये दोनशे ते सव्वा दोनशे गुणी कांदा निघाला, पण आपण दोनशेच धरला.
वीस रुपयाने गेला तरी दोन लाख रुपये होणार. तो तुमचा निवळ नफा राहिला आणि पुढच्या वर्षी आपला पेरू येईल. म्हणजे असं काय उत्पन्न निघतो एक सव्वा एकरामध्ये, सगळा खर्च जाऊन पन्नास हजार रुपये, लाखभर रुपये एक्स्ट्रा राहतात. इथं माझे दोन लाख तर कांद्याचेच राहणार आहेत, कारण झेंडूचे ते झेंडू कव्हर करून घेणार पैसे. राहिला पेरू. तर मित्रांनो जून जुलै ऑगस्टच्या आसपास हा पेरू निघून जाईल. म्हणजे हा जून तर पुढचा जून पेरूचे पैसे होणार. वीस रुपये किलो गेला तरीही पैसे होऊन जातील. म्हणजे माझ्या हिशोबाने एकरी तुम्हाला चार ते पाच लाखाच्या वर उत्पन्न व्हायला पाहिजे असं माझं वैयक्तिक. किती बी थर्ड क्लास बाजारात जाऊ द्या, फार एकदम दहा रुपयांनी जाऊ द्या, तरी बी एक एकराला पाच लाख रुपये खर्च वजा मिळणार म्हणजे मिळणार. हा माझा म्हणजे तुम्हाला शब्द आहे, कारण असं होणारच नाही की पैसे नाही होणार, कारण तुम्ही त्या पद्धतीने पिकं घेतली पाहिजे. आम्ही जर दसऱ्याला फुलं विकली नसती किंवा दिवाळीला आम्ही त्या पद्धतीने लागवड केली होती, राईट नियोजन केलं तर दसऱ्याला तुमचे फुलं आलेच पाहिजे आणि दिवाळीला इथे आले पाहिजे, त्याच्यानंतर बाग आपला बुडून गेला पाहिजे. ह्या हिशोबाने तुमचे पैसे होतात. एवढ्या झाडामध्ये तरी थोडं पावसाने जादा त्रास दिला नाही तर अजून भरपूर पैसा झाला असता. कमीत कमी तीन टन फुलं निघणं आमचं अपेक्षित होतं, पण त्याच्या जवळजवळ चार प चार टक्क्यामधून फक्त तीन एक टक्का फुलं निघणार आहेत. तीन टक्के गेले म्हणजे किती दोन दोन लाखाची फुलं निघाली असती. आज ती परिस्थिती पावसामुळे फार डाऊन झाली आणि ती अडचण आली, पण तरी बी पैसा झाला. म्हणजे मला तुमचा कळकळीने सांगायचं तुम्हाला की हा प्रयोग करा, असा तुमच्या मनाने करा, कोणतेही करा, त्याला अनु अनुकूल पाहिजे. आता पेरूमध्ये आपण झेंडू यासाठी लावला आहे की निमॅटोड होऊ नये म्हणून झेंडूची लागवड आम्हाला तज्ज्ञांनी सुचवली, ज्याचे पेरूचे बागावाले आहेत पहिले, पण त्याच्यापासून एवढं उत्पन्न होईल आम्हाला माहीत नव्हतं. पण मध्ये जागा राहिली होती, मला आता करायचं काय, मग कांदा लावू, कारण दोन्ही याचे जे खतं असतात टाकायला ते सगळ्या पेरूला जातील, झेंडूला जातील आणि कांद्याला जातील, वेस्ट जाणार नाही. शेत आपलं मध्ये जे गवत काढायची वेळ येते सारखं मोकळं रान ठेवल्यावर, तर कांद्याच्या माध्यमातून तुमचा पैसाही होईल आणि कामही होईल. तर मित्रांनो हा प्रोजेक्ट तुम्ही नक्की करून बघा, मी तर केला आहे, पण शेवटी तुमची मर्जी आहे. माझा अनुभव तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, तुमच्या पद्धतीने तुम्ही बघा. वरचा भाग बी माझा फार सुंदर आहे, तुम्हाला दाखवतो. आता हे तुम्हाला खालच्या वावरातून काय आलो की आमच्या इथं काम चालू होतं म्हणून आम्ही इथं व्हिडिओ बनवला. पण चला वरचा बी दाखवतो, चलता जाता तुम्हाला एंडिंगला. दादा चला मित्रांनो, हा बघा पुढचा भाग कांदा. या वर या कॅमेरामॅन, हे दाखवा बघा किती सुंदर आलं की नाही बाग. हा कांदा आहे आणि इकडे पेरू दाखवा या पुढं बघा, इथं पेरू दाखवा, इथं बघा इथं किती भारी फुटवा आलाय, चार पाच फुटे. पुढचं दाखवा का इथं, आणि झेंडू पण दाखवा, इथं दाखवा चाळीस पन्नास याला फुलं इथं बऱ्याचशा झाडांना आहे ना शंभरच्या आसपास फुलं आहेत. बघा किती सुंदर दिसतोय बाग. आणि आपलं मंदिर आहेच, बघितलं का मित्रांनो, हे आपलं तुकाई मातेचं मंदिर. भरपूर जण विचारतात कशाचं मंदिर आहे, एक दिवसाचा व्हिडिओ फोटो बी टाकला होता दर्शनासाठी. चला हे आहे तुकाई मातेचं मंदिर आणि ह्या मातेची कृपा आहे, आपल्याला जी बुद्धी मिळते ते सगळी देवाकडून मिळते. आपण नाम मात्र आहोत, पामरे आहेत आपण, आहे की नाही. मला वाटतं जगताना सुंदर जगा, कोणाचं चांगलं करताना आलं तर वाईटही करू नका.
असं माझं वैयक्तिक मत आहे. आपण एकमेका सहाय्य करू, अ- अवघे धरू सुपंथ या पद्धतीने आपण जगणारा माणूस आहे. आणि माझे जे सबस्क्रायबर फॉलोअर्स आहेत ते पण फार सुंदर विचाराचे आहेत, भरपूर फोन येतात मला आणि एवढं भरभरून प्रेम देतात, हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. अं, तुम्ही आहात रसिक मायबाप प्रेक्षक, मोलाची साथ आम्हाला मिळते व्हिडिओ पाहण्यासाठी. व्हिडिओवर तुम्ही लाईक करता, कमेंट करता आणि आम्हाला आनंद होतो की बाबा चला आपण काहीतरी वेगळं काम करतोय. अशा प्रकारे आपली शेती आहे. मला असं वाटतं थ्री इन वन ह्या शेतीचं आपण नाव ठेवलं आहे, three in one. Three in one म्हणजे तिन्हीचं एकत्र तो पैसा होईल ना, त्यावेळी तुम्हाला सांगाल पुढच्या वर्षी या दिवसामध्ये व्हिडिओ बनवून सांगाल. याचा सगळा हिशोब लेखाजोखा आता लिहून ठेवणार आहे. झेंडूचे किती पैसे झाले, खर्च किती झाला, कांद्याचे पैसे किती झाले, खर्च किती झाला, पेरूचे पैसे किती झाले, खर्च झाला, अप टू डेट पार तुम्हाला एका रुपयासहित तिथं खर्च सांगणार आहे. कारण जेणेकरून तथ्याशिवाय मी बोलणार नाही, कारण मग काहीतरी सट्टे आणायचे, अंदाजून पैसे होते आणि असं काय होत नाही. फुलं आता बघा, पाच दिवसापूर्वी फुलं तोडले, एक सुद्धा फुलं ठेवलं होतं, किती फुलं आलीत बघा, सुंदर असं बाग फुललेली आहे. मध्ये एक राहिले दाखवायचं तरी वावर, ते दाखवता नाही आलं, दाखवू नंतर. बघा सुंदर अशी फुलं झालीत आणि अशा प्रकारे आपल्याला ईश्वराची साथ मिळाली, तशी तुमची मिळाली. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू या भागात. नमस्कार, धन्यवाद.